तुम्ही स्वर्ग पाहिलाय? नाही ना? मी पाहिलाय जमिनीवरचा स्वर्ग, काश्मीर. दुपारच्या उन्हात उघड्या डोळ्यांनी एक स्वप्न पाहिलंय, शेवटच्या श्वासापर्यंत हे संपूर्ण जग फिरेन. तब्बल सहा राज्यात प्रवास पूर्ण झालाय आणि आता वेळ होती काश्मीरची. आणि फायनली फर्स्ट टाइम प्लेनमध्ये बसलो. तुला कसं वाटतंय?
खूप भारी वाटते.
फायनली पोहोचलोय. फायनली पोहोचलोय सोनमार्गला. आजपर्यंत या प्रवासात एकटा होतो, पण आता प्रवासात नेहमी सोबत असेल ती, होय, माझी बायको तनया राहुल लाहुडकर. आमच्या या ट्रिपमध्ये आणखीन एक जोडपं आहे, माझा मित्र आणि त्याची बायको सागर आणि दीपाली. नेहमी स्वतः सर्व प्लॅनिंग करायचे आणि फिरायला जायचं, पण यंदा आपला Travel partner आहे इझी हॉलिडेज. सफरचंद, केसर, अक्रोड या सर्वांची मजा आणि बर्फाचा आनंद.
थांबा, हे सगळं बघून तुम्हाला काय वाटलं? मी एवढा सहज पोचलो काश्मीरला? नाही, खरा सस्पेन्स तर इथेच आहे. मी पोचलो तर खरा काश्मीरला, पण पोचण्यासाठी अनेक अडचणींना सामोरे जावं लागलं. तर याच सविस्तर घडामोडी येणाऱ्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तर मग भेटूयात लवकरच पहिल्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा. बाय.